सर्वात महत्त्वाचा प्रश्न मराठा आरक्षणाचा आपण पाच सहा महिन्यापासून या ठिकाणी पाहतोय. सर्व समाज त्या ठिकाणी लढतोय. मी स्वतः मूक मोर्चाला त्या ठिकाणी दोन तीन वर्षापूर्वी गेलो होतो, मुंबईच्या कार्यक्रमाला गेलो होतो, आंतरवलीच्या कार्यक्रमाला गेलो होतो जरांगे पाटील साहेबांनी ठेवलेल्या. गिरवली आल्यानंतर मी जरांगे पाटील साहेबांचा सत्कार केला आणि दोन हजार अठरा साली मी हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेला आहे ऑन रेकॉर्ड. ओमदादांनी मांडलेलं ते त्यांच्या भाषणामध्ये सांगतील. त्यावेळेस ही आरक्षणाची मोर्चे सुरू सुद्धा झाले नव्हते. त्यावेळेस मी अधिकृतरित्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून तिथं प्रश्न मांडलेला होता. फक्त मराठा समाजाचा नाही तर धनगर समाजाचा सुद्धा प्रश्न मांडला होता. परंतु आपले जे विरोधातले आमदार आहेत त्यांनी ह्याच्यावर कधी विधानसभेमध्ये प्रश्न विचारलाय का? प्रश्न तर लांब राहिला, परंतु बीडच्या सभेमध्ये त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस सरकार आमचं येतं त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षणाची खाज लागते. अशा खालच्या पातळीवर बोलण्याचं काम हे तानाजी सावंत करत आहेत. ही क्लिप तुम्ही पाहिली असेल, परंतु दुसरी क्लिप त्याच भाषणातली दादा, त्याच्यामध्ये अजून एक क्लिप आहे. त्यामध्ये ते काय बोलले की फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री असतात त्यावेळेस मराठा समाजातली लोक त्यांना त्रास देतात, ब्राह्मण म्हणून हिनवतात आणि ह्याच ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी मराठ्याची झोळी भरलेली आरक्षणाची अशा पद्धतीचं वक्तव्य तानाजी सावंत यांचं आहे. त्याचं क्लिप मी तुम्हाला या ठिकाणी ऐकून दाखवतो, कारण ही क्लिप लोकांसमोर आली नाही, दुसरीच क्लिप लोकांसमोर आलेली आहे. दोनच मिनिटात एकच सेकंदाचा त्या ठिकाणी आहे.
फडणवीस मुख्यमंत्री असताना प्रचंड आरोप केले, त्यांना प्रचंड त्रास देण्याचा प्रयत्न केला, मराठी क्रांती मोर्चा काढला, ब्राह्मण म्हणून हिनवलं गेलं फडणवीस साहेब. अरे पण त्याच ब्राह्मणानं ह्या मराठ्यांची झोळी दोन हजार सतरा अठराला भरली.
अशा पद्धतीनं लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत, परंतु आता आपल्याला प्रचाराला टाइम कमी आहे, त्यामुळे मी जास्त वेळ आपला या ठिकाणी घेणार नाही. परंतु येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी ओमदादाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.